चालेल, धन्यवाद. अली बाबा, टाइम मिळत नाही, या.
जोहार, जय आदिवासी. अ, मित्रांनो, प्रत्येक स्टेजवर मी असतो, ते कशासाठी असतो मलाच माहीत नाही. मी आज आरक्षणासाठी आलेले आहे आणि डायलॉगची तयारी नव्हती, तरी पण अ, बरेच जण आता भाषणं ऐकून थोडेसे बोरिंग झाले असतील, तर काहीतरी तोडकं मोडकं करू आपण. ठीक आहे. अ, मकरंद अनासपुरे येतो. याला काय अर्थ आहे? <laughs> च्या मायला त्याच्या, अरे सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय? अग बाबा, च्या मायला त्याच्या, अरे माझा आदिवासी समुदाय आज इथं लाखोच्या करोडोच्या संख्येने जमलेला आहे. <laughs> याला काय अर्थ आहे? च्या मायला आज आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. आणि माझ्या समाजात जर कोणी घुसायची तयारी करीत असल तर त्याच्या मायला त्याच्या, अरे जाग्यावर येऊन मुस्काटात हाणू. <laughs> त्याच्यानंतर अं, सनी देओल. अय बाबजी, अय बाबजी, आज मैं इस स्टेज पे हूँ, मेरा आरक्षण बचाने के लिए आया हूँ और अगर मेरे समाज में किसी ने घुसने की जरूरत की तो सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, पटका पटका के मारूंगा, पटका पटका के मारूंगा.
अहो.
त्याच्यानंतर अजय देवगण. सबे टॉप टोडे लुटा, सबे टॉप टोडे लुटा, शीश भी कहा डब था, शाह की स्थिति डूबे हमारी फाहा पारी कब टाप. से मेरा आदिवासी है फरीश पालघर जिले का मैं फांसीराव सिंगम और मेरे समाज में किसी ने घुसने की तयारी अगर की तुझ्या बाईला असं माझी सटकली. अं, ठीक आहे, धन्यवाद, जोहार.
धन्यवाद.